मुली, मी तुझ्याजवळ नाही आता, पण माझं प्रेम, माझे आशीर्वाद अजूनही तुझ्यासोबत आहे. तू जेव्हा एकटी वाटतेस तेव्हा माझा पदर आठवतो ना? मी तुझ्या डोळ्यात पाणी येण्याआधीच मिठी मारायचे. आजही तुझ्या अश्रूंना माझं आभाळ कवटाळून घेते. तू खूप मोठी झालीस, जबाबदारी, थकवा आणि शांती शोधतेस, पण आठव, माझ्या कुशीतली ती शांतता आजही तुझ्या हृदयाच्या आत कुठेतरी आहे. तो मोदक तू मला नाही दिलास, पण तुझ्या मनातील आठवण तीच खरी प्रसाद आहे माझ्यासाठी. मी गेल्यावर तू खूप काही सांगायचं राहून गेले म्हणतेस. बेटा, तुझ्या प्रत्येक श्वासात मी आहे. तू जेव्हा कोणाला मिठी मारतेस, जेव्हा तू कोणाला प्रेमाने पाहतेस, तेव्हा माझी नजरच असते तुझ्यामधून. हे आयुष्य तुझं आहे, तू चालत राहा. मी प्रत्येक पावलावर आहे. कधी वाऱ्यासारखी सावली बनून, कधी स्वप्नात येऊन, कधी तुझ्या आवाजात विरघळून. मुली, तू माझा अभिमान आहेस. कधी थकलीस तर डोळे मीट आणि म्हण, आई तू आहेस ना? आणि मग मी उत्तर देईन, हो, अगदी तुझ्या हृदयात.